उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा शेतकऱ्यांना मिळणार चोवीस तास वीज शेतकऱ्यांकरता महत्वाचा निर्णय घेतला आता आम्ही तुमचं विजेच बिलच माफ केलेलं आहे कोणत्याही शेतकऱ्याला विजेच बिल भरावं लागणार नाही आणि सोबत दुसरं काय केलंय सोबत दुसरं आम्ही सौर कृषी वाहिनीची योजना आणली महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सोळा हजार मेगावॅट वीज लागते त्यापैकी सो त्या सोलर मध्ये कन्वर्शन सुरू केलं आहे जे दीड वर्षात पूर्ण होणार आहे उठल चार हजाराचं आता काम अजून चालू करतोय दोन वर्षानंतर शेतकऱ्यांच्या शेतात जाणाऱ्या विजेचा युनिट आणि युनिट हा सोलरचा असणार आहे त्यामुळे शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज आम्ही देऊ त्यांना रात्रीच्या विजेची आवश्यकता पडणार नाही म्हणजे विजेचं बिलही नाही आणि चोवीस तास तुम्हाला वीज त्या ठिकाणी देण्याचं काम आपलं महायुतीचं सरकार या ठिकाणी करताय